शेतकरी मामा नॉलेज ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाकत जा, म्हणजे माझा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आता माझ्या झाडाला कनी मी लावणार आहे मसूर. मसूर लावणार आहे म्हणजे काऊन लावणार आहे म्हणजे कुठं कुठं कनी असा डिंक्याचा असर दिसते मला थोडाफार, तर म्हटलं मसूर लावून द्या, कारण का मसूर लावल्यानं कनी डिंक्या लागत नाही, शंभर टक्के हे आहे, गॅरंटी देतो, डिंक्या लागत नाही. आता तुम्हाला सांगतो, मी पाच किलो घेतला आहे चुना, पाच किलो मी चुना घेतला आहे, तर याच्यात मी एक किलो मोरचून मी टाकलेला आहे ह्या याच्यात मिक्स करून, म्हणजे मिक्सरमधून असं बारीक भुगदा केला आहे, तो मिक्स केला आहे. आणि त्याच्यानंतर मी काय करणार आहे, याच्यात टाकणार आहे प्रोपेस सुपर. प्रोपेस सुपर टाकणार आहे म्हणजे एका बाल्टीत मी टाकणार आहे वीस वीस मिली एका बाल्टीत अशा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी ह्या चुना मी टाकणार आहे याच्यात मुरू, याच्यात रातभर आज मी मुरू टाकणार आहे, उद्या सकाळी हे लावणार आहे लेप आपले, तुम्ही लेपही म्हण म्हणू शकता, आमच्याकडे मसूर लावणं म्हणते झाडाले. तर आता मी याच्यात मिक्स करणार आहे. आता मी ह्या डबकीमध्ये मी टाकला आहे चुना आपला पाच किलो आणि एक किलो मोरचून मिक्स केलेला आहे. आता हे पहा, एक बाल्टी मी पाणी याच्यात टाकून देतो. हे असं एक बाल्टी पाणी याच्यात टाकून द्यायचं, म्हणजे हे रातभर म्हणजे पूर्ण मिक्स होऊन जाते, हे पाहू शकता. आता हे आपण हे केलं आहे मिक्स. मिक्स केल्याच्या नंतर मी प्रोपेस सुपर मी आताच नाही टाकणार आहे, जेव्हा उद्या मी हे पूर्ण मिक्स करून याच्यात मी टाक टाकून देणार प्रोपेस सुपर. प्रोपेस सुपर म्हणजे याच्यात म्हणजे कोण टाकण्याचं हे आहे तुम्हाला सांगतो, टाकलं म्हणजे कणी म्हणजे डिंक्या रोग कमीत कमी बसते, कारण का याचा जो वास राहते ह्या भयानक राहते वास, त्याच्यात मी हे प्रोपेस सुपर निवडलेला आहे. हे पाहून घ्या. आता हे काडीनं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, हे म्हणजे जे वरतं वरतं जे पाणी राहते ते बुडात जाते. हे पाहून घ्या, हे असं मिक्स करायचं. असं मिक्स केल्याच्या नंतर ते पुरं मुरून जाते रातभर चुना. आता बरेच लोक काय करते, तेव्हाच भिजवते आणि तेव्हाच आपल्या झाडाला लावते, तसं करायचं नाही. हे पुरं बारीक असं घुटून घ्यायचं आणि याच्यात पाणी अजून पाहिजे, हे पुरं फुल द्यायचं भरून, म्हणजे रातभर म्हणजे पुरा चुना पुरा मिक्स होते. आज रात्र मी हे ठेवणार आहे आणि उद्या सकाळी हे लावून देणार आहे. पूर्ण पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, नक्की तुम तुमच्या मोसंबी झाडावर जर डिंके असन. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आता हे जे संत्रा झाड तुम्ही पाहू पाहू शकता, याच्यावर तुम्ही आता ह्या फोटो तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने जर तुमचं जर झाडाले असा किडे असन किंवा झाडाची साल खराब झाली असन तर तुम्ही हेच पेस्ट तुम्ही त्याला आता मी याच्यात प्रोफेसर मी टाकलेला आहे.
आता हे मिक्स झालेलं आहे. आता मी दोन तीन झाडं मी लावलेले आहे, हे बघून घ्या, लावलेले आहे. तुम्ही जर लावाल तर चांगला पद्धतशीर लावा, म्हणजे कोणताही कोणता झाडाचा सुटला पाहिजे नाही. आता हे झाड पहा, अतिशय मिक्स पाहू शकता. हे असं म्हणजे काही सुटलं पाहिजे नाही. आता मोबाईल पकडायला कोणी नाही आहे, कारण एका हातानं लावता येऊन नाही राहिलं, कारण का एका हाती मोबाईल आहे. हे पाहू शकता, हे असं पद्धतशीर म्हणजे फुटलं नाही पाहिजे कोणतं, तेव्हा तेव्हा डिंक्याचा काही असर होत नाही. हे पाहू शकता, हे असं आमच्या इकडे याले मसूट म्हणते, तुमच्या इकडे काय म्हणते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे असं पहिले घोटून घ्यायचं चांगलं, म्हणजे पतलं गितलं होणार नाही, नाही तर मग हे फिक्कट दिसन. पहिले असं घोटून घ्यायचं. हे हे पाहू शकता याची साल, त्या सालीमध्ये चांगलं असं भरून द्यायचं.